मला तीनदा माझ्या लोकांनी निवडून दिलं शहर मधल्यांनी, कारण का मी काम करते. आणि मतदान कामावर झालं पाहिजे, धर्मावर नाही. मतदान कामावर झालं पाहिजे, रामावर नाही. कर्म महत्वाचं आहे, धर्म नाही. धर्म असेल पण इलेक्शनमध्ये नाही. आणि कोण लोक धर्म वापरतात इलेक्शनमध्ये? जे काम करत नाही ते धर्म वापरतात. तुम्ही भाजपला तुम्ही भाजपचा उमेदवार जर तुमच्या इथे आला, तुम्ही एकच प्रश्न त्यांना विचारा, त्याची बोलती बंद होईल. मागच्या दहा वर्षात सोलापूरमध्ये भाजपच्या खासदारांनी काय केलं आम्हाला लेखाजोखा दे. त्यांनी बोलूच शकणार नाही. त्यांनी परत शिंदे साहेबांवरच येईल, तेवढंच आहे त्यांचं काम. किंवा धर्म जातपात वापरेल आणि तुम्हाला तोडण्याचा प्रयत्न किंवा इमोशनली ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न करेल. तुम्हाला ठरवायचं आहे. ज्या माणसाने, ज्या शिंदे साहेबांनी धर्म जातपात कधीच केली नाही, तुम्ही त्यांना जेव्हा जेव्हा निवडून आणलं तेव्हा तेव्हा त्यांनी काम केलं. आणि ज्या माणसांना धर्म जातपात बघून निवडून आणतात ते काम करत नाही. तुमच्या समोर दोन उदाहरणं आहेत. अजून किती तुम्ही फसणार? आणि मी फक्त काम करते, काम करणं माझा धर्म आहे, मी दुसरं काही करत नाही. आणि मी घाबरत नाही मोदींना, ईडीना मी घाबरत नाही. मी बोलते बीजेपी बरोबर, कारण का मला तुमची कामं करायची. मग जर तुमच्या बाजूने लढायला, तुमच्या बाजूने काम करायला लोक आहेत, काँग्रेस आहे, तर तुम्ही आम्हाला दूर करून बीजेपीला मतदान केलं तर नुकसान कोणाचं आहे? म्हणून विचार करा. अजून एक महिना तुमचा काय काय मतदार असतात ज्यांनी अजून ठरवलं नसतं, काय काय मतदार असतात जे ठरवलेलं, आमचं ठरलंय, आणि काय काय मतदार असतात जे कट्टर बीजेपी असतात. बीजेपीच्या मतदारांना पण मी सांगते, देशाला कीड लावतायत ही लोक. तुम्ही जर देशाला पुन्हा एकदा त्या किडीत सामील झालात, नुकसान तुमचं आहे. मग एकीकडे रोजगार करणार, तुम्हाला काम देणार नाही, तुम्ही उपाशी मरणार आणि हे लोक फक्त धर्म जातपात करणार. तुम्हाला काय पाहिजे? कामासोबत राम करा ना. म्हणजे शेतकरी उपाशी मरतायत आणि ह्यांना फक्त हेच सुचतंय की जाती जातीमध्ये तेढ निर्माण करणं, सोलापुरात येऊन किंवा इथे येऊन ठिणगी पसरवणं की हे बोलले ते बोलले, तेवढंच करतायत. आणि तुम्हाला कळायला पाहिजे की त्यांना असं त्यांनी केलं नाही. ते इथे त्यांनी जय श्री रामवर जर राजकारण केलं, त्यांना सांगा राम आम्ही आधीपासून मानतो, तुम्ही कोण सांगा आलात आम्हाला सांगायला? आपण राम राम पाहुणा बोलतोच की, आपण रामकृष्ण हरी बोलतोच की, तुम्ही कोण आलात आम्हाला शिकवायला? बरोबर आहे का नाही? तुम्ही कोण आलात आम्हाला सांगायला? आणि आम्ही सगळे मानतो, तुम्ही काम काय केलंय ते पहिले सांगा ना. आमची पोरं बाळं उपाशी मरतायत, त्यावर काय केलंय दहा वर्षात सांगा. हे प्रश्न तुम्ही त्यांना विचारा.
आणि मग बघा ते कसे बंद गप्पा बसतात. त्यांना तुम्ही वळवू शकता, आम्ही ना, आम्ही विरोधक आहोत, आम्ही करणारच, पण या जनतेने पण त्यांच्या एक चपराक मारली पाहिजे. असे प्रश्न विचारून आपण विचारत नाही. तुम्ही त्यांना सांगा आम्ही आम्ही मानतो, आम्ही धर्म मानतो, उपास आम्ही पण करतो संकष्टीचे, पण मी धर्माचं भांडवल करत नाही. आणि म्हणून माझ्या लोकांनी मला तीनदा निवडून दिलं ना, मी काम केलं म्हणून. तुम्ही नेहमी काम करणाऱ्या लोकांना पाठीशी राहता, मग आता काय झालं? कृपया करून प्रश्न विचारा, कारण का तुम्हाला चल विचार आणि वळवण्याचा प्रयत्न हे लोक करतील. मी तुम्हाला सांगते, जेव्हा त्यांना कळतं ना की त्यांची बाजू कमी आहे आणि आपली जास्त आहे, तेव्हा लास्टमध्ये त्यांना काही मिळालं नाही तर जातीमध्ये तेढ निर्माण करतात. सावध राहा.
यांना धर्म यांना धर्म मुळात मान्यच नाहीये. हिंदूंना दहशतवादी म्हणणारी ही लोक काँग्रेसचे, त्यांचे पिताजी हिंदूंना दहशतवादी म्हणतात. त्यामुळे कर्मावर निवडणूक करायची तर कर्मावर निवडणूक करू. त्या ठिकाणी महिन्यातून दोन दिवस यायचं आणि पंधरा दिवसाचे फोटो काढून न्यायचे. साऊथ मुंबईत राहणाऱ्यांना सोलापूरकरांची नस कधी कळणार आहे? सोलापूरकरांशी यांची नाळच नाहीये. त्यामुळे माझी विनंती आहे तुम्हाला मीडियाच्या बांधवांना, ही निवडणूक सोलापूरच्या भविष्याची आहे. मोदीजींनी काय केलं तर मोदीजींनी सोलापूरमध्ये दोन लाख दोन लाख सोलापूर लोकसभेमधील नागरिकांना मोठ्या प्रमाणामध्ये मुद्रा योजनेच्या माध्यमातून साडेचार लाख मुद्रा योजनेच्या माध्यमातून लोन दिले, तीस हजार विडी कामगारांसाठी घरं बांधले, चाळीस हजार कोटीचे रस्ते बांधले. त्या ठिकाणी सोलापूरमध्ये हे मुख्यमंत्री असताना खड्ड्यात रस्ता आहे का रस्त्यात खड्डा हे कळत नव्हतं. सोलापूर शहरामध्ये रस्ते चांगले केले, इथल्या ड्रेनेज लाईन चांगल्या केल्या. सोलापूरचा विकास करण्याचं काम भारतीय जनता पार्टीच्या सरकारने केलं. ही निवडणूक मोदीजींची आहे. इथं उमेदवार राम सातपुते नाही आहे तर नरेंद्र मोदी आहेत, म्हणूनच सोलापूरकर मतदान मोठ्या प्रमाणात करतात.